सभापती महोदय, हा प्रश्न गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये होणाऱ्या
वेळ थोडा आहे, स्पेसिफिक प्रश्न विचारा,
वीज पुरवठा अखंड म्हणजे खंडित वीज पुरवठ्याच्या संदर्भातला आहे आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्हा हा धानाचा कटोरा म्हणून ओळखला जातो. इथे पंच्याण्णव टक्के शेतकरी हे धानाची शेती करतात आणि धानाला मोठ्या प्रमाणात पाणी लागतं आणि
स्पेसिफिक प्रश्न विचारा.
आणि ज्या फीडरवरती आपण दहा तास वीज देण्याचा आपण कबूल केला, डिपार्टमेंट दहा तास वीज देतं सांगतं, तिथे पाच किंवा पाच तासाच्या वर वीज देतल्या दिल्या जात नाही. आणि म्हणून माझं स्पेसिफिक दोन प्रश्न आहे. एक तर या संदर्भातले जे फीडर दुरुस्ती करण्याच्या संदर्भात किंवा जे जास्त लोड आल्यामुळे जे ट्रिप होतं तो ट्रिप
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. तथापि सन्माननीय सदस्यांनी स्पेसिफिक टिपिकल प्रश्न विचारा, मंत्री महोदय आपल्याला उत्तर देण्यास तयार आहे.
ट्रिप जे होतं ते दुरुस्ती करण्यासंदर्भात भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आपण काही उपाययोजना करणार काय? धानाचं जे पीकचं नुकसान झालं त्याची आपण नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून देणार काय? आणि ही सगळी जे आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये जे फीडरच्या समस्या आहे ते दूर करण्याकरता शासन उपाययोजना करणार काय?
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे. हे खरं आहे की मागच्या काळामध्ये पन्नास एम व्ही ए क्षमतेचं जे उच्चदाब रोहित्र होतं ते त्या ठिकाणी नादुरुस्त झालं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचंही नुकसान झालं. आपल्याला अर्जन्सी असल्यामुळे आणि हे जे काही पन्नास एम व्ही एचं संयंत्र जे आहे हे खूप मोठं असतं, ते लगेच आपल्याला रिप्लेस करता येत नव्हतं, म्हणून आपण तात्पुरतं पंचवीस एम व्ही ए क्षमतेचं उच्चदाब रोहित्र त्या ठिकाणी लावलं आहे. त्यामुळे आत्ता डिस्रप्शन मोठ्या प्रमाणात होत आहे, पण ते रिप्लेस करून पुन्हा पन्नास एम व्ही एचं लावण्याची कारवाई सुरू आहे. बावीस जुलैपर्यंत ही कारवाई पूर्ण करण्यात येईल आणि हे पन्नास एम व्ही एचं त्या ठिकाणी रोहित्र लावता येईल, लावण्यात येईल. यासोबत आता या भागामधल्या जे काही विजेच्या प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याकरता देवरीमध्ये शंभर एम व्ही एचं ई एच व्ही सबस्टेशन आपण करतो आहे. दुसरं एक अजून सबस्टेशन पंच्याहत्तर एम व्ही एचं ई एच व्ही सबस्टेशन आपण करतो आहे, ज्याचं साधारणपणे आपण म्हणजे याचं काम चालू केलेलं आहे, काही टेंडर झालेले आहेत, तीस जुलैपर्यंत वर्क ऑर्डर होणार आहेत <clears throat> आणि पुढच्या दीड वर्षात हे काम पूर्ण होईल. आणि आमगावमध्ये देखील आपण एक कॅपॅसिटर बँक तयार करतोय जी डिसेंबरपर्यंत तयार होईल. त्यामुळे ही सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केल्यानंतर हा जो काही गोंदिया जिल्हा आहे या गोंदिया जिल्ह्यातलं पॉवर फेलियर हे जवळजवळ पूर्णपणे आपल्याला दूर करता येईल.